नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये तो आजचा विषय आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा, म्हणजे तुमचा जो आध्यात्मिक प्रवास आहे, तुम्ही अध्यात्मामध्ये कुठल्या स्तरापर्यंत गेलेले आहात किंवा तुमचा जो पुढचा प्रवास आहे तो काय आहे, तुम्हाला कोणत्या प्रवासावर पुढं घेऊन जायचं आहे आणि तुमच्यासाठी कोणते मेसेजेस आहेत ते इथं दिले जाते. तर काय मेसेज आहेत तुमचे तुम्हाला आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं घेऊन जाण्यासाठी किंवा तुमच्या या जर्नीमध्ये तुम्हाला काय आहे, काय हे आहे ते तुम्हाला इथं सांगितलं जाते. तर बघूया आपण काय सांगितलं जाते तर आणि तुमचा आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं काय आहे. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथून मला पर्सनल रिडिंगसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, thank you, thank you so much. तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं काय आहे, तर तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं काय आहे आणि हे कार्ड आहे पवित्र soul, the Shekinah sacred self हे आहे. आणि खूप पवित्र सोल तुम्ही आहात, खूप आध्यात्मिक सोल तुम्ही आहात, आध्यात्मिक व्यक्ती आहात, जिना Swami seva असेल, दत्तगुरूंची सेवा असेल किंवा अनेक माध्यमातून अध्यात्माच्या वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन करणारे तुम्ही असाल किंवा अध्यात्मामध्ये तुम्ही ज्या काही रिच्युअल्स तुम्ही करत असाल, अध्यात्मामध्ये नवीन काही अशा गोष्टी अशी स्वप्नांच्याद्वारे असेल किंवा अशा काही माध्यमातून, अशा दैवीय शक्तीतून, दैवीय अनुभवातून तुमच्यापर्यंत अशा काही गोष्टी येऊन पोचत आहेत ज्याच्यावर तुम्हाला तिथं विचार करायला भाग पाडतात, विचार करायला भाग पाडताय, तिथं मंथन होतंय तुमचं आणि तुम्हाला पुढं घेऊन जात आहे त्या, कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात. तुमच्या पुढच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये काय होते तर unleash your spirit, express your gifts. तुमच्या पुढच्या प्रवासामध्ये तुम्हाला आध्यात्मिक जे जे काही अनुभव आलेले आहेत, येत आहेत, दैवीय काय अनुभव येत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला कोणता हे आहे, कोणता अनुभव आहे किंवा तुम्हाला काय तुम्हाला दाखवलं गेलं ते सुद्धा तुम्हाला गिफ्ट शेअर करायचे आहे. ॲज अ तुम्ही टॅरो रिडिंग शिकणार असाल, शिकत असाल किंवा तुम्ही इतर माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट व्हाल होत आहे आणि तुमच्या एका पुढच्या स्टेपला, पुढच्या स्टेजला तुमचा हा प्रवास जातो. तर या प्रवासामध्ये जे जे गिफ्ट्स तुम्हाला मिळाले ते स्वप्नांच्या माध्यमातून असेल, ध्यानातून असेल, विविध वाचनातून असेल, ग्रंथामधून असेल, तर त्या अध्यात्माच्या पुढच्या स्टेजला तुम्ही पुढच्या टप्प्यावर तुम्ही पोहोचताय.
आणि हाच इथं मेसेज आहे, तुमच्या अध्यात्माची ऊर्जा, आध्यात्मिक उन्नती तुमची होते. तो तुमचा प्रवास म्हणजे नवीन आता तुम्हाला रिधम, जो रिधम पाहिजे होता, म्हणजे एक हे तयार झालेलं आहे. असं कसं असतं बघा, म्युझिकमध्ये कसं असतं, एखादं गाणं तयार झालेलं आहे, त्याला म्युझिक दिलेलं आहे, तो रिधम त्याला छान बसतोय, हाच रिधम ह्याच्यासाठी परफेक्ट आहे त्या गाण्यासाठी. आणि मग ते हे केलं जातं, रिलीज केलं जातं. तसं तुमच्या ह्याला ते हे केलं गेलेलं आहे. तुम्हाला तुमचे जे गिफ्ट्स आहेत, तुमचे जे ते ओपन होत आहेत, ते गिफ्ट्स तुम्ही आता ओपनली सगळ्या सर्वांसमोर आणताय, पुढं आणताय, सर्वांना दाखवताय, देताय, अनुभव देताय. आध्यात्मिक प्रवासामध्ये तुमच्या पुढच्या ह्याला हेच होतंय. तुम्हाला जे अनुभव आलेले आहेत, तुम्हाला जे ज्ञान मिळालेलं आहे, मार्गदर्शन मिळालेलं आहे, ते तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि हाच पवित्र सोल हेच आहे की तुमचा हार्ट चक्रा म्हणजे आता दोन्ही चक्र जेव्हा बॅलन्स होतात, वरची आणि खालची अशी दोन्ही चक्र जेव्हा हार्ट चक्रामध्ये बॅलन्स व्हायला लागतात, श्री जेव्हा प्रवेश करतात, तेव्हा तुम्ही अध्यात्माच्या एका उन्नतीच्या नवीन प्रवासाला तुम्ही लागलेले असतात. आणि त्यावेळी खूप दैवीय अशा घटना, दैवीय गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातात, दिल्या जातात, तुम्हाला पुढचे अनुभव दिले जातात, काही मेसेजेस दिले जातात, इंट्युशन्स पॉवर खूप वाढतात. आणि अशा काही गोष्टी तुम्हाला कळायला लागतील, तुम्हालाही त्याला इंट्युशन्स जे आहेत त्यावर तुमचा हे बसायला लागेल आणि त्यावर तुम्हाला पुढं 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 तुम्ही जाल, म्हणजे तुम्हाला मार्ग दाखवत तुम्हाला ते पुढं आध्यात्मिक तुमची जर्नी खूप मोठ्या प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जातं. इथं तुमचा आध्यात्मिक प्रवास पुढच्या टप्प्यावर जातोय, म्हणजे तुमचा आध्यात्मिक प्रवासामध्ये हेच होते, एक मोठं तुमचे जे थॉट्स आहेत तुमच्या आता ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढच्या ह्याच्यावरून तुम्ही जाताय, तर ह्याच्यामध्ये तुमचे जे थॉट्स आहेत ते अगदी मॅग्नेटिक असतील, खूप चमत्कारिक तुमचे थॉट्स, विचार, आणि ह्याच्यामुळं तुम्ही त्या अध्यात्मामध्ये अजून खोलपर्यंत आतपर्यंत तुम्ही जाल. कारण हे ब्रह्मांड आहे, ह्याच्यात जितकं तुम्ही आत जाल तितकं तुम्हाला खूप खूप अजून छान छान आणि अजून अलौकिक अशा चमत्कारिक गोष्टींना तुम्हाला पुढं त्याच्याशी हे करायचं आहे, कनेक्ट व्हायचं आहे, त्याला तुम्हाला कनेक्ट केलं जाईल. अध्यात्मामध्ये कोणत्या अशा गोष्टी असतात, काय असतं किंवा कोणत्या ह्याच्यावर तुम्हाला पुढं जायचं ते सगळं ते तुम्हाला दिलं जाईल. आणि तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये तुमचे जे थॉट्स, विचार हे सगळं पॉवरफुली खूप मोठ्या ह्याच्यावर तुमचे ते वाढवले जातील. खूप मोठे विचार आणि खूप मोठे थॉट्स तुमचे तुमच्या ह्याच्यातून तुम्हाला वाढतील, दिले जातील, ती शक्ती तुमच्यामध्ये प्रवाहित होईल. असं जे तुमच्या पुढं चेंजेस तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये आहेत. आणि आध्यात्मिक प्रवासामध्ये जे गेटवे तुमचं ओपन होते, तुमचं जे जे थॉट चक्र असेल, हार्ट चक्र, ही चक्राची जी एनर्जी आहे ती फ्लो होते, तुमच्या आवरामधून फ्लो होते. आणि तुमचा आवरा जो आहे तो खूप ब्राईट आहे असा आवरा, त्यामुळं तुमचे जे थॉट्स आहेत ते खूप मॅग्नेटिक आणि असे हे आहेत, असे पीसफुल पण आहेत आणि मॅग्नेटिक असे खूप उच्च लेवलचे असे थॉट्स तुमचे सहजरित्या सर्वांपर्यंत पोहोचवले जातील असं सुद्धा इथं सांगितलं जात आहे.
व्हिडिओ थोडासा पोस्ट करायला लागला. तर तुमचा आध्यात्मिक प्रवास पुढच्या कोणत्या ह्याला चाललेला आहे इथं बघूया आपण. खूप मोठं प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते, खूप मोठे थॉट्स आहेत आणि मॅजिक सगळ्या चमत्कारिकरित्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजपणे समजतील अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत त्या येतील आणि तुम्हाला त्या दाखवल्या जातील आणि तुम्हाला त्यातनं फक्त पुढं जायचं आहे. फोकस the intention, म्हणजे तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये आता पुढं जात असताना जसे तुमचे थॉट्स पॉवरफुल होतील, जसे तुमचे विचार पॉवरफुल होतील, जसं तुमचा औरा पॉवरफुल होईल, तसंच तुमचं इंटेन्शन अगदी क्लिअरली तुम्हाला दिसायला लागेल. म्हणजे जे गोल आहे तुमचा, जो तुमचं इंटेन्शन आहे, जो उद्देश आहे, तुम्हाला लाख माहीत आहे तुम्ही काय करायचं आहे ते, पण नियतीने ठरवलेला उद्देश आणि नियतीनं तुमच्यासाठी ठरवलेलं एक वेगळंच असतं. तर ते तुम्हाला अगदी स्पष्टरित्या तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासामध्ये दिसायला लागेल, तुम्हाला ते दाखवलं जाईल की तुम्हाला ह्या प्रवासामध्ये पुढं जायचं आहे, तुम्हाला हे करायचं आहे, तुमचा याच्यासाठी जन्म झालेला आहे किंवा हे कार्य तुम्हाला करायचं आहे, कोणतं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये तुम्हाला इथं पुढं घेऊन जात आहे. तुमची जी साईट्स आहे हाय अगदी जेवढं आउटकम म्हणजे पॉसिबल तुम्ही हे केलं होतं, म्हणजे तुम्हाला तुमची शक्ती जितकं तुम्ही इमॅजिन केलं होतं की माझी शक्ती एवढीशी आहे, कधी आपण इमॅजिन मस्त करतो की आपल्याला एवढीच, मी एवढीशीच आहे किंवा माझा विचार खूप हे आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावर जे तुम्ही काय आहात खऱ्या अर्थानं, खरं रूप काय आहे, खऱ्या अर्थानं रियालिटीमध्ये तुम्ही काय आहात, आध्यात्मिक दृष्टिकोनातून तुमचा औरा कसा आहे, हा तुम्हाला अगदी स्पष्टरित्या दाखवला जाईल या आध्यात्मिक प्रवासामध्ये. म्हणजे तुमच्या औरापर्यंत, तुमच्या त्या अशा थॉट्सपर्यंत, मॅग्नेटिक अशा थॉट्सपर्यंत तुम्हाला तिथं पोहोचवलं जाईल. Thank you so much Bappa, खूप खूप सारे thank you बाप्पा. आणि ह्यांच्या आशीर्वादानं, कारण मुलाधार बॅलन्स झालेला आहे, मी तुम्हाला तेच म्हणले, चक्राची ऊर्जा आहे आणि ही चक्राची ऊर्जा जसजशी वर जाईल तस तसं तुमच्या आयुष्यात असे चमत्कारिक बदल होणार, तुमच्या थॉट्समध्ये बदल होतील, तुमचे मन असं खूप असं पॉवरफुल असं होईल, स्ट्रॉंग होईल, तुम्ही स्ट्रॉंग निर्णय घ्याल, विचार स्ट्रॉंग कराल, तुम्हाला तुमच्या अबंडन्सचे रस्ते उघडतील सगळ्या बाजूने. तुम्हाला जसा कमळ फुलतो तसं हे फुलणं म्हणजे तुमच्या रस्त्यातले मार्गातले जे जे अडथळे आहेत ते सगळे बाप्पा दूर करतात आणि तुमच्या आध्यात्मिक मार्गामध्ये बाप्पा तुम्हाला खूप मोठं मार्गदर्शन करतात. कारण यांनीच पहिलं ब्लॉकेजेस जे दूर केलं जातं आयुष्यातलं आणि मार्गातलं ते म्हणजे बाप्पाने. बाप्पा जोपर्यंत आयुष्यात येत नाहीत किंवा मुलाधार जोपर्यंत बॅलन्स होत नाही तोपर्यंत आयुष्यात ह्या सगळ्या स्टेजेसना आपण पुढं जात नाही, आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं जात नाही. तर हे सगळं तुमच्या आयुष्यात होतंय. हा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तुम्हाला एका उच्च लेवलला घेऊन जाणारा असा आध्यात्मिक हा प्रवास आहे.
आणि इथं लॉर्ड गणेश आहे. Thank you बाप्पा. आणि तुम्हाला खूप मोठा स्पिरिच्युअल सपोर्ट इथं दिला जातोय. आध्यात्मिक प्रवास म्हणजे खूप मोठे मोठे गिफ्ट तुमच्यासाठी ओपन होतील आणि त्यामध्ये स्पिरिच्युअल सपोर्ट आहे तुम्हाला. मग तो विविध माध्यमातून असू दे, मेसेजेसमधून असू दे किंवा बाप्पांच्याकडून असू दे, स्वप्नांच्या माध्यमातून असू दे, तुम्हाला हा स्पिरिच्युअल सपोर्ट दिला जाईल. आणि जे जे असे कनेक्शन्स आहेत जिथं तुमची ऊर्जा हे होते, कनेक्ट होते, तिथं तुम्हाला ते हे केलं जाईल. कारण कोणतेही असतं, कसं असतं, प्रत्येक वेळा आपली ऊर्जा जिथं खरंच असं नाही आहे वातावरण, तिथं आपण तिथं आपली ऊर्जा नाही लावायची. तर तुमची ऊर्जा सेव्ह करणं, तुमची शक्ती बॅलन्स करणं, खूप हाय शक्ती झाली तर ती बॅलन्स होणं सुद्धा खूप वेळा हे होतं. आपण प्रत्येक वेळी बरेच वेळी अशा काही मंत्रांचा जप करत असतो किंवा अशा काही गोष्टी हे करत असतो. खूप आपल्या शक्तीपेक्षा जास्त ऑब्झर्व करण्याची असतं आपल्या, पण ते आपल्याला होत नाही ना, नाही. कारण बजरंगबलीची शक्ती जी आहे किंवा अध्यात्माची जी शक्ती आहे ती खूप मोठी आहे, ब्रह्मांडाची शक्ती खूप मोठी आहे आणि ती झेपण्यासाठी आपण कॅपेबल होणं खूप महत्त्वाचं आहे. पहिले सगळी शक्ती आपण सगळं ओझं जर ओरबडून आपण घेऊन अंगावर घेतलं तर ते आपल्याला बॅलन्स होईल का? नाही होणार. आपल्या ताकदीप्रमाणे, आपल्या शक्तीप्रमाणे आपल्याकडं आपण ते उचललं पाहिजे. तसेच टप्प्याटप्प्यानं तुमच्या आयुष्यात ती शक्ती तुम्हाला दिली जाते. एक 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 चक्रामधून ती शक्ती थोडी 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 बाहेर काढून तुम्हाला बॅलन्स केलं जातं आणि मग तो आध्यात्मिक प्रवास तुमचा पुढचा सुरू होतोय आणि त्यामधून तुम्हाला जे काही ऑब्स्टेकल्स आहेत ते दूर करतायत बाप्पा. आणि बाप्पा तुम्हाला सांगतायत जे अबंडन्सच्या रस्त्यामध्ये जो तुमचा अडथळा होता तो सगळा बाप्पांनी रिमूव्ह केलेला आहे आणि सगळे ब्लॉकेजेस रिमूव्ह केलेले आहेत. आता तुमच्या आयुष्यात अबंडन्स आहे, पैसा येतोय, सगळ्या आयुष्यातले सगळे मार्ग तुमचे खुले होत आहेत. अध्यात्मामध्ये नवीन नवीन गोष्टी तुमच्यासमोर येतील, नवीन नवीन अशी ध्येय, अशा गोष्टी असं काही समोर येईल ज्यामुळे तुम्ही अचंबित व्हाल आणि तुम्हाला अजून आनंद, अजून उत्साह वाटेल की खूप जवळून कनेक्ट व्हावं आणि पुढं जावं. आणि खूप ब्लेस्ड सोल आहात तुम्ही. खरं तरी बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि बाप्पांनी ह्याच ह्याच्यामध्ये दाखवून दिलेलं आहे तुम्हाला की तुम्हाला ह्या मार्गामध्ये पुढं जायचं आहे किंवा अध्यात्माची नवी दिशा, नवा रंग, रूप. आणि हे आपण दुरून खूप छान सगळं असतं आहे की नाही, पण किती बरेच वेळा काय होतं आपल्याला अवघड वाटतं असतं, पण पुढं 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 जसं जसं एखादी परीक्षा खूप अवघड आहे असं वाटतं, पण ती द्यायला लागलो, एखादं शिकायला लागलो की आपल्याला आवडायला लागलं की अजून छानसं आपल्याला पुढं आपल्याला जाता येतं. तसा पद्धतीने अध्यात्मामध्ये तुम्ही पुढं पुढं आता जाता येईल. हा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला तसाच पुढं घेऊन जाणार आहे. एका नवीन असं आहे, हे आहे क्षेत्र आहे जे फुलांनी बहरलेलं आहे आणि तिथं या फुलपाखराला तुमच्यासारखं असं छानसं फुलपाखरू ते आता त्या फुलांवर सोडलं जाते आणि त्या फुलांवर, कारण त्याचं जगण्याचा रस कुठं आहे? प्रत्येक वेळी आपण रस आपला हे करत असतो जीवनामध्ये, आयुष्यामध्ये रसच महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रत्येक चक्रामध्ये हा रस आहे आणि हा रस घेत घेत या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढे जायचं असतं. तर कोणत्या फुलपाखराला म्हणजे कोणत्या फुलामध्ये कुठला रस आहे, काय घ्यायचं आहे ते त्यालाच माहीत असतं. त्या पद्धतीनं त्याला त्या त्या क्षेत्र ते दिलं जातं. तसंच तुमच्यासाठी आध्यात्मिक क्षेत्र आहे, यामध्ये कोणतंही हे नाही आहे. तर हे आध्यात्मिक क्षेत्र हे तुमच्यासाठी तुम्ही येतानाच ते घेऊन आलेले आहात. फक्त काही कार्मिक याच्यामुळे ते हे झालं होतं, पण त्यामध्ये सुद्धा तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट राहिला होता आणि ते तुमच्या जन्मापासूनच एंजल्स, या दैवी शक्ती आणि तुमचे पूर्वज, तुमच्या परिवारातील आजूबाजूचे सगळे सगळे तुमच्या बरोबर आहेत. Dakshina Kali blessings of long life तुमच्यासाठी हा मेसेज आहे. तुम्हाला आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं जात असताना तुम्हाला खूप मोठी लॉंग लाईफसाठी ब्लेसिंग्स दक्षिणा काली देत आहेत आणि खूप लॉंग लाईफ आहे तुम्हाला. कारण खूप कितीही कुणीही तुम्हाला हे केलं तर कुणाचाही दृष्टिकोन कसाही असला, कुणाचाही हे असेल तरीसुद्धा तुमचा औरा प्रोटेक्ट करणं, तुम्हाला ब्लेसिंग्स देणं, तुम्हाला आशीर्वाद देणं, तुमच्या प्रोटेक्शनची जबाबदारी घेणं, हे दक्षिणा काली त्यांनी ते हे घेतलेलं आहे. आणि खूप लॉंग लाईफ तुमची, खूप मोठ्या आयुष्याचे ब्लेसिंग्स त्या देत आहेत तुम्हाला. असं आयुष्य जे अध्यात्माने भरलेलं आहे, फुलांनी बहरलेलं आहे, अशा आयुष्यासाठी त्या तुम्हाला ब्लेसिंग्स देत आहेत. आणि ही अध्यात्माची उन्नती, अध्यात्माची ऊर्जा म्हणजे तुमच्या सगळ्या नकारात्मकतेला संपवणारी आणि तुम्हाला जगण्याची कला, जगण्याचं दुसऱ्या तुमच्या माध्यमातून काय असेना अनेकापर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठीचा हा प्रवास सुरू होतोय. आणि असा प्रवास आहे ज्यामध्ये तुमचा नावलौकिक तर आहे, पण अशा काही एनर्जीज आहेत, अशा काही ऊर्जा आहेत ज्या तुम्हाला सूट होत आहेत, म्हणजे तुमच्या ऊर्जेशी सूट होत आहेत तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठी ते सुद्धा प्रयत्न अध्यात्माच्या दृष्टिकोनातून महाकाली आणि सगळेच सगळे हे तुम्हाला करतील. आणि बजरंगबली, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, बजरंगबलींची शक्ती कशी असते, ती तेवढी शक्ती घ्याल तर ते आपल्याला झेपेल का? नाही झेपणार. त्यांनी एक कणभर फक्त त्यांनी असं असं हे केलं तरी सुद्धा आपण उठून कुठे जाऊ. तर त्याचे ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर आहेत. आणि तेच जेवढी तुम्हाला शक्ती झेपते, जेवढं तुम्ही झेपून घेताय तेवढं ते करणार आहेत. आणि बजरंगबलीचा खरं तरी आशीर्वाद तुमच्यावर खूप आहे आणि तेच तुमच्या रथ तुमचा रथाच्या पुढं जे आहे ते बजरंगबलीचं आहे. आणि संजीवनी देत आहेत बजरंगबली तुम्हाला. कधी कधी कसं असतं, लक्ष्मणाला जीवनदान देण्यासाठी श्रीरामाने हनुमानाला बजरंगबलींना सांगितलं की मी संजीवनी हेच हे आणा, त्यांना ते नाही लक्षात आलं म्हणून त्यांनी अख्खा पर्वतच उचलून आणला, आहे की नाही. पण हेच बजरंगबलींचे आशीर्वाद आणि त्यांचे ब्लेसिंग्स आणि त्यांची अशी शक्ती तुम्हाला ते देत आहेत.
या आध्यात्मिक प्रवासामध्ये संजीवनी देणारी, म्हणजे इतरांना संजीवनी देणारी आणि तुम्हाला पॉवरफुल करणारी अशी शक्ती बजरंगबली या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला देत आहेत. Thank you, thank you so much. आणि ही रिडिंग ज्यांच्यापर्यंत पोहोचते त्या सोल अशाच असणार आहेत ज्यांनी नक्की तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करा आणि तुम्ही शनिवारी, प्रत्येक शनिवारी असेल, मंगळवारी असेल, मारुतीला जाणं असेल, हे या गोष्टी थोड्याशा तुम्ही रिच्युअल्स जरी तुम्ही केले तरीसुद्धा खूप मोठे बदल तुमच्या आयुष्यात होतील, हे सुद्धा इथं आहे. तर तुम्ही थोडंसं त्यावर सुद्धा लक्ष देणार. तुम्हाला इथं blessings of strength and protection, बजरंगबलींची ताकद, त्यांची शक्ती, त्यांचं प्रोटेक्शन तुमच्याबरोबर आहे आणि तुम्हाला संजीवनी देणारं असं अध्यात्माचा हा नवीन प्रवास तुमच्या आयुष्यात चालू होतो. ह्या नवीन प्रवास जो चालू होणार आहे तो म्हणजे तुम्हाला संजीवनी देणारा आहे. तुमच्याकडे एक अशी शक्ती, अशी पॉवर बजरंगबलींनी दिलेली आहे, जो तुमच्याकडे असेल, स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा अशा काही शक्तीच्या माध्यमातून असेल ज्यातून तुम्हाला समाजापर्यंत संजीवनी द्यायची आहे, संजीवनी पोहोच करायची आहे आणि ते संजीवनी देण्यासाठीचं एक माध्यम म्हणून बजरंगबलींनी तुम्हाला निवडलेला आहे. तर खूप मोठी पॉवरफुल पवित्र अशी सोल तुम्ही आहात. म्हणूनच बजरंगबलींसारखा आशीर्वाद, त्यांचा आशीर्वाद, त्यांचे ब्लेसिंग्स तुम्हाला मिळाले आणि खूप मोठी सोल तुम्ही आहात. Thank you, thank you, thank you so much. Shriram भक्त हनुमान, पवनपुत्र हनुमान आणि यांचा आशीर्वाद जर आध्यात्मिक प्रवासामध्ये असेल तर तुम्ही वाऱ्यासारखी झेप तुम्ही घेणार आणि हा म्हणजे हे आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्ही घेणार, कारण त्यांच्याच हातात आहे. त्यांच्या भक्ताला ते कधीही असे एकटे सोडत नाही. प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांचं प्रोटेक्शन असतं आणि ते प्रोटेक्शन तुमच्यासाठी आहे. Thank you, thank you so much. Reading कशी वाटते नक्की मला सांगायचं आहे आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.